Media Marathi. For more updates subscribe now.
तुझी झलक वेगळी श्रीवल्ली, नजरेत तू भरली.
ही आहे आपली मराठमोळी श्रीवल्ली आणि हा आहे तिचा पती म्हणजेच विजय खंडारे. आपल्या अमरावती जिल्ह्यामधील तिवसा गावचे जोडपं अत्यंत इंटरेस्टिंग आहे. खूप सध्या धुमाकूळ घालतोय हा व्हिडिओ. बघणार आहोत सविस्तर वृत्त. तत्पूर्वी तुम्ही मीडिया मराठीवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
Media Marathi. For more updates subscribe now.
Marathi तुझी झलक वेगळी श्रीवल्ली समाज माध्यमांवर तुफान हिट, गावरान ठसक्याला जगभरातून मिळतीये पसंती. पुष्पा the rise या चित्रपटातील श्रीवल्ली गाणे समाज माध्यमांवर सुपरहिट ठरलं आहे. तिवसा येथील विजय खंडारे या तरुणाने श्रीवल्लीचे मराठी व्हर्जन बनवले आणि ते तरुणाईच्या गळ्यातला ताईत बनलं आहे. तो आला, त्याने पाहिलं आणि तो जिंकला अशा साध्या सरळ शब्दात त्याची स्वरश्रीमंती, लोकानुयायाची श्रीमंती मोजदाद. Allu Arjun starrer the Pushpa rise केव्हाच 300 कोटींच्या क्लबमध्ये सामील झाला. तर इकडे त्यातील वल्ली या गाण्याचे मराठी व्हर्जन गाऊन येथील तो रातोरात स्टार झाला. तुझी झलक वेगळी श्रीवल्ली या गाण्याने त्याला फेम मिळवून दिले. ती अजब वल्ली आहे आपल्या तिवस्यातील विजय खंडारे. मराठी व्हर्जनमध्ये श्रीवल्ली अफलातून साकारणारी दुसरी तिसरी कोणी नव्हे तर त्याची अर्धांगिनी श्रीवल्ली तृप्ती. पुष्पा the rise या चित्रपटातील श्रीवल्ली गाणे समाज माध्यमांवर सुपरहिट ठरलं. त्यानंतर तिवसा येथील विजय खंडारे या तरुणाने श्रीवल्लीचे मराठी व्हर्जन बनवलं आणि तो रातोरात तरुणांच्या गळ्यातला ताईत बनला. हिंदीनंतर मराठी भाषेतही हे गाणं 2 आठवड्यापूर्वी यूट्यूबवर प्रेक्षकांच्या भेटीला आलं. तिवसा तालुक्यातील निंभोरा गावचा विजय खंडारे याने श्रीवल्ली या मराठी गाण्याची निर्मिती केली. सबकुछ विजय असा सारा तो मामला. गीतकारही तो, गायकही तोच. पत्नी तृप्ती खंडारेला श्रीवल्लीचा रोल देऊन 3 मिनिटे 44 सेकंदाचा भन्नाट व्हिडिओ बनवलाय. श्रीवल्ली या गाण्याचे मराठी व्हर्जन चाहत्यांच्या चांगल्याच पसंतीस उतरला असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. 15 दिवसात तब्बल 15 लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. यूट्यूबवर प्रसिद्ध असलेला तरुण विजय खंडारे तिवसा तालुक्यातील निंभोरा देलवाडी या छोट्या गावातील रहिवासी असून गावात गुजराण होत नव्हती म्हणून तिवसा या तालुकास्थळी आला. तेथे शेंगदाणे विकत असताना टिकटॉकवर आला, मात्र तो बॅन झाल्याने त्यांनी यूट्यूबला चॅनल बनवलं. मोबाईलवर शूटिंग करून तो निखळ विनोदी व्हिडिओ यूट्यूबवर चालवायचा. आज त्याच्या 2 यूट्यूब चॅनलवरती सबस्क्रायबरची संख्या तब्बल 2 लाखांच्या घरात गेली आहे. त्यामुळे 2 वर्षापूर्वी 300 रुपये रोज कमवणारा विजय आज बऱ्यापैकी पैसे कमवत आहे. विजयचे वडील नारायण खंडारे हे हातगाडीवर एक छोटा व्यवसाय करतात. त्याची आई गृहिणी आहे. एकतर घर सोड अन्यथा मुकाट्याने धंदा कर असं वडिलांनी बजावलं होतं. पुढे गावातूनही फेम मिळू लागल्याने त्यांनी विजयची पाठ थोपटली. लढ म्हणाले. वयाच्या 25शीत असलेला विजय विज्ञान शाखेचा पदवीधर आहे. विजय 4 वर्षापूर्वी विवाहबद्ध झाला होता. पत्नी तृप्ती व मित्र मनीष पतंगराय, रोशन चौधरी यांना सोबत घेऊन तो यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत असतो. तो आपल्या प्रेक्षकांना खळखळून हसवतो.
तिवसा अमरावती मार्गावरून जाणारे ट्रक चालक थांबून विजयसोबत फोटो काढून घेतात. त्यातच आपले यश सामावल्याची प्रामाणिक प्रतिक्रिया विजयसह त्याच्या श्रीवल्लीने लोकमतला दिली. सेल्फीसाठी भोवती गर्दी होते, भल्लच बेस वाटतं असं तो आपसूक म्हणतो. तिवस्यात राहून देखील कलाविश्वात कामगिरी होते हे त्याने दाखवून दिले. तो आता त्याच्या पत्नीसोबत साध्या पेहरावात आणि मोबाईलने शूट करून अनेक व्हिडिओ बनवत आहे. कॅमेरामन म्हणून त्याची लहान बहीण आचल खंडारे त्याला मदत करत असते. मराठमोळ्या विजयचा श्रीवल्ली व्हिडिओ पुष्पा the राईजच्या टीमने देखील पाहिलाय. अभिनेता अल्लू अर्जुन, अभिनेत्री रश्मिका मंदना तसेच या गाण्याचा मूळ गायक श्री रावसह चित्रपटाच्या टीमने देखील हे गाणं पाहिलेलं आहे. विजय खंडारे याने सांगितलं की मराठी गाण्याचा व्हिडिओमध्ये विजय आणि त्याची पत्नी तृप्ती यांनी शूटिंग दरम्यान घडलेले किस्से लोकमतसोबत शेअर केले होते. गुपचूप खातानाची शूटिंग करायच्या अनेकदा रिटेक करावा लागला. हातातील गुपचूप खाली पड. तृप्तीची अद्यापही जमिनीशी नाळ जुळलेली असल्याने प्रकर्षाने त्या व्हिडिओमधनं लक्षात येतं. तर अशी ही गावाकडची श्रीवल्ली सध्या यूट्यूबवरती धुमाकूळ घालत आहे. खरंच विजय खंदारे यासारखे होतकरू तरुण अशा पद्धतीने समोर येत असताना अत्यंत आनंद होत आहे. MEDIA MARATHI टीमकडनं विजय खंदारे आणि त्याच्या पत्नीस खूप खूप शुभेच्छा. तुमची प्रगती अशीच वाढत जावो हीच MEDIA MARATHI टीमकडनं ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
Media Marathi. For more updates subscribe now.